वीरशैव लिंगायत समाज कुपवाड यांच्या वतीने महाशिवरात्र साजरी झाले. महाशिवरात्रीच्या दिवशी कुपवाड येथील मंदिरात पहाटेच्या दरम्यान समाजाचे संचालक शशिकांत पाटील यांच्या हस्ते अभिषेक झालाय. त्यानंतर सकाळपासून दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाल्याचं दिसून आलंय. मंदिरात प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय कुपवाड शाखेच्या वतीने परमात्मा यांच्याबद्दल माहिती देण्यात आली.
आज अ, कुपवाड वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने महाशिवरात्रीचा कार्यक्रम खूप उत्साहात साजरा करण्यात आला. पहाटे पाच वाजता समाजाचे संचालक श्री शशिकांत रायगोंड पाटील यांच्या हस्ते अभिषेक करून दिवसभर विविध कार्यक्रमाचे नियोजन केले करण्यात आले होते. दुपारी चार वाजता भजनाचा कार्यक्रम होणार आहे. आज अ, विविध कार्यक्रमाने महाशिवरात्रीनिमित्त आज समाजाच्या वतीने कार्यक्रम साजरा करण्यात आला.
आपण इथं प्रदर्शनी लावलेली आहे ब्रह्माकुमारीची. तर इथं ही माहिती दिली जाते की परमात्मा शिव या धर्तीवर आलाय आणि या विश्वाचं परिवर्तन करण्याचं महान कार्य परमात्मा करत आहे. तर परमात्मा कुठं राहतो, काय करतो, कशी त्याला आठवण करायची, त्याचं रूप काय, त्याचे गुण काय, कसा तो जन्ममृत्यूमध्ये येत नाही, तर असा हा परमात्मा जन्ममृत्यूमध्ये येत नाही, त्याची आठवण केल्यामुळं आपण सगळ्या दुःखातून अशांतीतून मुक्त होतो. तर अशा या परमात्म्याचं असली रूप आहे ज्योतिबिंदू. परमात्मा ज्योतिबिंदू आहे आणि हा ज्योतिबिंदू परमात्मा त्या स्टारसारखा आहे आणि त्या स्टारची पूजा करता येत नाही आपल्याला, म्हणून आपण मोठं शिवलिंग बनवलेलं आहे. तर अशा या शिवलिंगाची पूजा आपण दररोज करतो, पण तो राहतो कुठं हे आपल्याला आज माहीत नाही. कारण परमात्मा कसा आहे, ज्योतिर्लिंगम आहे. म्हणतात ना, बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा केली तर हा परमात्म्याचं त्याच्या नावामध्येच त्याचं रूप आहे की ज्योतिर्लिंग. अशा या ज्योतिर्लिंगम परमात्मा की सर्व धर्म त्याला मानतात, कारण भगवान त्याला म्हटलं जातं की जो जन्म मृत्यूमध्ये येत नाही, भगवान तो ज्याला सर्व धर्म मान्य करतात. मग असा कोण आहे, असं गायन कुणाशी जुळतं होतं, तर एक परमात्मा शिवालाच असं म्हटलं जातं की तो जन्म मृत्यूमध्ये येत नाही, त्याला त्याचे आई वडील नाही आहेत आणि त्याचं रूप ज्योतिबिंदू असल्या कारणानं काय आहे की सर्व धर्मही त्याला मान्य करतात. तर असा परमात्मा येऊन आपल्याला सर्व माहिती देतो की आपण कोण आहोत, कुठून आलो आहोत, शरीर कसं विनाश आहे, आत्मा कशी अविनाश आहे, तिन्ही लोक काय आहेत, सृष्टीचक्र काय आहे, पुन्हा ही खरी सत्यनारायणची कथा काय आहे, हे सगळं ज्ञान परमात्म्याने आपल्याला इथं येऊन सांगितलं.